नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर संदीप तुमचं सगळ्यांचं इंग्लिश गुरु फॉर ऑल या ट्रस्टेड डिजिटल प्लॅटफॉर्मवरती स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या कोर्सचं जे टायटल आहे ते आहे Entire English Grammar. त्यामध्ये आपण ट्रान्सफॉर्मेशन ऑफ सेंटेन्सेसच्या अंडर लेसन नंबर 1 इथे डिस्कस करणार आहोत आणि यामध्ये आपण बघणार आहोत रिमूव्ह टू जे आहे त्याच्याशी रिलेटेड रूल्स अँड रेग्युलेशन्स आणि कुठल्या पद्धतीने एखादं सेंटेन्स आल्यानंतर त्यामध्ये टू कसं यूज करायचंय किंवा रिमूव्ह टू जे असेल, यूज टू असेल किंवा रिमूव्ह टू असेल, ते आपल्याला कुठल्या पद्धतीनं करायचंय ते आपण इथे बघणार आहोत. तर सुरुवात करूया lesson number 1, remove to. Introduction to remove to काय आहे प्रकार समजून घेऊया. The word remove to किंवा आपण ज्याला टू म्हटलं इथे बघा, the word too expresses excessiveness. कधी लक्षात ठेवायचंय, जेव्हा आपण वर्ड टू म्हणतो तेव्हा आपण एक्सेसिव्हनेसच्या बाबतीत बोलत असतो, जास्त प्रमाण ज्याला म्हणतो आपण. It generally shows that something is more than enough and often creates sense of impossibility or difficulty. म्हणजे TOO चा जेव्हा आपण यूज करतो तेव्हा आपल्याला ते काय सजेस्ट करतंय, काय सांगतंय, काय अर्थ निघतो, मोर दॅन इनफ म्हणजे जे आहे त्यापेक्षा जास्त असणे आणि यामुळे आपल्याला सेन्स ऑफ एक डिफिकल्टी किंवा इम्पॉसिबिलिटी, शक्यता राहत नाही असं दिसतं. आता यातनं एक्झाम्पल दिलंय बघा, काय दिलंय तर एक्झाम्पल वरनं लक्षात येईल. This problem is too difficult to solve. आता टू डिफिकल्ट म्हणजे काय, मोर दॅन इनफ झालाय. आता इथे काय यूज करतोय आपण बघा, याचा अर्थ असा होतो, the problem is so difficult that it cannot be solved. तो एवढा डिफिकल्ट आहे की सॉल्व्ह करता येत नाही. तर हे सो that कसं यूज केलं ते आपण समोर बघणारच आहोत सगळे रूल्स. पण इथे याचा अर्थ कसा निघतो, मोर दॅन इनफ कसा निघतो, इम्पॉसिबिलिटी कसं निघतं, डिफिकल्टी कसं निघतं, त्याचं एक्झाम्पल आपण इथे बघितलेलं आहे. When we transform sentences by removing to, we rewrite them using other structures without changing meaning. पण एक लक्षात घ्यायचंय, जेव्हा आपल्याला रिमूव्ह टू म्हटलंय, जो ओरिजिनल सेन्स आहे, ओरिजिनल मिनिंग जो आहे त्या वाक्याचा, तो बदलता कामा नये, हे महत्वाचं. त्यामुळे कुठलंही इंटरचेंज करताना इथे हे लक्षात ठेवायचं आहे, ओरिजिनल वाक्याचा आपल्याला तिथला अर्थ बदलू द्यायचा नाहीये. तर आता आपण बघूया स्टेप्स टू रिमूव्ह टू, की कुठल्या स्टेप्स आपण सुरुवातीला गरजेच्या आहेत फॉलो करणं. म्हणजे एखादा आपल्याला सेंटेन्स आल्यानंतर ते फॉलो कसं करायचंय. तर step 1, identify too to in the sentence, की सगळ्यात अगोदर सेंटेन्स समोर आल्यानंतर टू टू जे आहे, TOO आणि TO हे सेंटेन्समध्ये कुठं आलंय. जसं की example, too hot to drink, too fast to catch.
आणि स्टेप 2 आहे replace with so that plus negative clause. मग सो that use करायचंय आणि निगेटिव्ह क्लॉज तिथे यूज करायचंय. Too difficult to solve जेव्हा आपण असं म्हणतो तेव्हा so difficult that it cannot be solved. सुरुवातीला तुम्हाला फक्त इंट्रोडक्टरी पार्ट आहे, समोर सगळे रूल्स, बेसिक फॉर्म्युला सगळं आपण इथे घेतलेले आहेत बघा. त्यानंतर step 3, ensure the meaning of impossibility difficulty remains. आणि बघायचंय की आपल्याला जो अर्थ यातनं निघतोय टूचा सेंटेन्स असलेला तोच अर्थ आपण चेंज केल्यानंतर निघतोय का. त्यानंतर step 4, maintain the proper tense of the sentence. आता बघा इथे जर प्रेझेंट टेन्स असेल, सिम्पल प्रेझेंट, तर ते इथे काय करतोय आपण, इथे कॅनॉट घेतलं. आता इथे if it is in the past use could not, cannot use करायचं नाही, तिथे could not use करायचं. या स्टेप 1, स्टेप 2, स्टेप 3 आणि स्टेप 4 इथे आपण डिस्कस केलेले आहेत. आता बेसिक फॉर्म्युला बघूया आपण रिमूव्ह टूचा. बेसिक फॉर्म्युला काय आहे तो समजून घ्या. Basic formula of remove to, basic काय दिलंय, to plus adjective or adverb plus to plus V1. आणि याचा चेंज करताना याच्या अगोदर तुमचा सब्जेक्ट वगैरे असणार आहे, इथे सगळ्या गोष्टी असणार आहेत, पण हे सुरुवातीला याचा मिडलचा जो पार्ट आहे हा इथे आपण बघितला. आता याचा चेंज करताना कसा होतो बघा, रिमूव्ह टू करताना सो घ्यायचं आहे, ऍडजेक्टिव्ह किंवा जे ऍडवर्ब आलेले तेच घ्यायचंय, त्यानंतर हे टू डिलीट करायचंय आणि तिथे घ्यायचंय that, subject टाकायचं आहे तिथे, आणि कॅनॉट घ्या, could not घ्या, will not be able to घ्या. जसं तुमचा टेन्स असेल त्या पद्धतीने आपल्याला कॅनॉट घ्यायचं, could not घ्यायचं की will not be able to घ्यायचं आणि त्यानंतर V1 क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचं आहे. आता एक एक्झाम्पल मी दिलं इथे बेसिक फॉर्म्युला समजून घेण्यासाठी. काय दिलंय बघा, problem was too difficult to solve. म्हणजे आता the problem was म्हटलंय म्हणजे पास्टमध्ये आलंय, बरोबर. The problem was so difficult, too काढलं इथे सो घेतलं, डिफिकल्ट हे टू काढलं इथे दॅट घेतलं. The problem was so difficult that we could not solve it. इथे could not का घेतलंय याचं कारण इथे पास्टमध्ये आहे, वॉज कशात आहे, पास्टमध्ये. तर अशा पद्धतीने यामध्ये चेंज होतोय. परत समोर एक्झाम्पल जे घेणार आहोत त्यावरनं तुमच्या लक्षात येणार आहे की कसे चेंजेस करायचे आहेत. आता आपण टेन्सनुसार इथे बघणार आहोत बघा, removing to in the present tense. जेव्हा आपण प्रेझेंट टेन्स मध्ये एखादं रिमूव्ह टूचं वाक्य आपल्याला करायचं असेल त्यावेळेस कशा पद्धतीने फॉर्म्युला होतो आणि चेंज होतो बघा. बेसिक फॉर्म्युला काय आहे, subject plus is oblique are plus to plus adjective plus to plus V1, first form of the verb.
आता सब्जेक्ट नंतर इज किंवा आर येणार आहे. इथे टू आलंय, ऍडजेक्टिव्ह आलं त्याच्यामध्ये, नंतर परत टू आणि V1. आणि त्याचा चेंज होतो बघा, subject plus is oblique are plus so plus adjective. हे टू काढायचं, सो घ्यायचं, हे टू काढायचं, इथे दॅट घ्यायचं, परत सब्जेक्ट कॅनॉट आणि V1 क्रियापदाचं पहिलं. आता एक्झाम्पल म्हणून लक्षात येईल बघा, The box is too small to hold the books. आता सब्जेक्ट झाला the box, is झालं हेल्पिंग वर्ब, टू घेतलं, स्मॉल झालं ऍडजेक्टिव्ह, परत टू घेतलं, होल्ड the books. आता V1 झालं होल्ड आणि the books काय झालं? ऑब्जेक्ट. आता इथे आन्सर करतात, this book is, हे टू काढायचं, तिथे सो घ्यायचं, स्मॉल हे टू काढायचं, तिथे दॅट घ्यायचं. आता this box म्हटलंय म्हणून ही किंवा शी म्हणायचं नाही, इट म्हणायचं इथे, it. It cannot hold the books. आता कॅनॉट का घेतलं इथे आपण? त्याचं कारण आहे इथे प्रेझेंट टेन्स मध्ये यूज केलेला आहे, प्रेझेंट टेन्स यूज केला आहे ना इज, बरोबर. त्यानंतर बघा number 2, she is too weak to lift the bag, म्हणजे मोर दॅन इनफ, बरोबर. सिंपल आहे. शी इज, हे टू काढायचं, इथे सो घ्यायचं, हे वीक जसंच्या तसं घ्यायचं, हे टू डिलीट करायचं, इथे दॅट घ्यायचंय आणि टू लिफ्ट the bag. आता कोण आहे तर she, she cannot lift the bag. म्हणजे इथे आपण कॅनॉट का घेतलंय परत, त्याचं रिझन आहे इथे कुठला टेन्स आहे? Present tense. हे बारकावे लक्षात ठेवायचे आणि याची प्रॅक्टिस करायची टेस्ट सिरीज मध्ये सगळ्यांनी, फार महत्वाचं आहे. नेक्स्ट बघूया आपण remove to in the past tense. Past tense मध्ये करायचं असेल सिंपल आहे, तिकडे कॅनॉट घेतलं, इकडे could not घ्यायचं. म्हणजे बेसिक फॉर्म्युला काय असेल? Subject plus was oblique were plus to plus adjective plus to plus V1, बरोबर. Subject was were so adjective that subject could not. म्हणजे पहिलं जे बघितलं आपण या कॅनॉटच्या ऐवजी इथे काय आलं? Could not, आणि इज आरच्या ऐवजी वॉज वर आलेलं आहे, बरोबर. आता इथे V1, first form of the verb. आता या सेंटेन्स वरनं लक्षात येईल बघा, the question काय झाला? सब्जेक्ट. वॉज काय झालं? Helping verb. To घेतलं, हार्ड झालं ऍडजेक्टिव्ह, टू काय झालं? परत इथे घेतलंय आपण टू, टूचं घेतलंय, त्यानंतर अँसर, बरोबर, V1 घेतलंय. आता बघा इथे कसं होईल याचं, the question was, हे टू काढलं, सो घेतलं, हार्ड that, हे टू काढून दॅट घेतलं, I could not answer it. आता इथे could not घेतलं कारण इथे आलंय पास्ट टेन्स. त्यानंतर बघा, the boy was too tired to play. The boy झाला सब्जेक्ट, वॉज झाला हेल्पिंग वर्ब, टू टू आलं, त्यानंतर इथे टायर्ड झालं ऍडजेक्टिव्ह आणि प्ले झालं V1. The boy was so tired that he could not play. आता the boy इथे आलं म्हणून इथे आपण ही घेतलंय बघा प्रोनाउन ही.
हे देखील ऑब्झर्व करायचं आहे. तर removing to in the past tense आता आपण इथे बघितलेलं आहे. नेक्स्ट बघूया आपण removing to in the future tense. आता फ्युचर टेन्स मध्ये काय करायचंय बघा. बेसिक फॉर्म्युला काय दिलाय? Subject plus will be plus to, adjective to आणि V1 first form of the verb. याचा चेंज करताना सब्जेक्ट घ्यायचा आहे, will be जसंच्या तसं, हे टू काढायचंय, सो घ्यायचंय, ऍडजेक्टिव्हला ऍडजेक्टिव्ह, हे टू डिलीट करायचंय, दॅट घ्यायचंय, परत subject plus will not be able to आणि V1. आता हे कशावरनं लक्षात येईल? तुमच्या एक्झाम्पलवरनं. The exam will be too tough to pass. आता the exam झाला सब्जेक्ट, आता will be हे घेतलंय, टू आलंय तिथे, ऍडजेक्टिव्ह टफ, परत टू आणि V1 काय? पास. आन्सर काय येईल? The exam will be so tough that the student, आता एक्झाम कोण देत आहे? The students will not be able to pass it. बरोबर, अर्थही बदललेला नाही, त्यामुळे हे लक्षात घ्यायचंय, सेन्स बदलायला नको चेंज करताना. This problem will be too tricky to solve. This problem will be, हे टू काढायचं, सो घ्यायचं, ट्रिकी जसंच्या तसं, हे टू काढायचं, दॅट घ्यायचं. We will not be able to solve it. We will not be able to solve it. तर आपण बघितलंय removing to in the future tense, म्हणजे आपण प्रेझेंट टेन्स, पास्ट टेन्स आणि फ्युचर टेन्स मधलं इथं बघितलेलं आहे. आता removing to with action verbs, action verb जे आहेत ना तिथे कसं चेंज करायचं बघा. काय दिलंय? Basic formula subject plus V1 plus to plus adverb plus to plus V1. Okay, आता काय करायचं? ऍडवर्ब घेतला इथे, ऍडजेक्टिव्ह नाही, हे लक्षात घ्या, कारण V1 नंतर याला मॉडिफाय करणार इथे ऍडवर्ब येणार आहे. चेंज काय करायचं? Subject plus V1 plus so plus adverb. त्यानंतर काय दिलंय? That plus subject आणि यापैकी कुठलं जे बसतं योग्य ते टाकायचं आहे. बघा, he spoke too fast to understand. He spoke too fast to understand. आता इथे V1 च्या ऐवजी V2 देखील येऊ शकतो आणि V3 देखील येऊ शकतो, कारण इथं बघा हे स्पोक सब्जेक्ट नंतर V2, too fast to understand. He spoke so fast, हे टू काढायचं, सो टाकायचं, फास्ट, हे टू काढायचं, दॅट टाकायचं. We could not understand him. आता could not का आलं? कारण इथलं हे जे ऍक्शन वर्ब आहे काय आहे, तर ते ऍक्शन वर्ब जे आहे हे V2 आहे आणि फास्ट काय झालं इथे? That is adverb. हे इथे ऍडवर्ब आलंय, बरोबर. त्यानंतर she walked too quickly to follow. She walked so quickly that I could not follow her. तर अशा पद्धतीने चेंजेस करायचे जेव्हा ऍक्शन वर्ब आला असेल तेव्हा. आता आपण बघूया काही रूल्स.
कशाचे? रिमूव्ह टूचे. आणि आतापर्यंत रूल्सच बघितले, फॉर्म्युलाच बघितला. आता इथे काही रूल्स आहेत ते बघूया. आता बेसिक या अगोदर बघितले आपण. This is the most common rule we have already studied. Too टूचं होतं सो that not. कसं? The bag is too heavy to lift. परत इकडे घ्यायचं the bag is so, हे टू काढायचं, सो हेवी, हे टू काढायचं, इथे घ्यायचं that I cannot lift it. आता इथे कॅनॉट घेतलं कारण इथे प्रेझेंट टेन्स मध्ये ऑलरेडी बघितलंय आपण. आता टू टू व्हेरी कसं करायचं? म्हणजे टू टू काढताना इथे व्हेरीचा यूज करू शकतो if no negative meaning is intended. जर वाक्यामधनं टू यूज करून देखील जर निगेटिव्ह मिनिंग निघत नसेल तर त्यावेळेस आपल्याला काय यूज करायचंय? व्हेरी यूज करायचंय. लक्षात घ्या, कसं यूज करायचंय ते बघा. Note, the sense of impossibility is lost here, म्हणजे तिथे इम्पॉसिबिलिटी दिसत नाही. Example, she is too kind to be rude to anyone. म्हणजे तू दयाळू आहे यातनं निगेटिव्ह मिनिंग निघतोय का? नाही. म्हणून she is very kind. बघा कसा यूज केला इथे व्हेरीचा, she is very kind. Exam मध्ये विचारताना असं सेंटेन्स दिलं असेल आणि तुम्हाला सांगितलं असेल रिमूव्ह टूचा कुठला आहे, आपण जर अगोदरचेच रूल्स लक्षात ठेवले आणि इथे जर सेन्स ऑफ इम्पॉसिबिलिटी नसेल तर आपल्याला इथे व्हेरीचा यूज करून आपण त्याचा चेंज करू शकतो. नेक्स्ट बघा, टू टू इनफ देखील यूज करता येतं त्याला रिमूव्ह करून. आता too to can sometimes be rewritten using enough positive सेन्समध्ये, जसं की subject plus be plus to plus adjective too आणि V1. आता त्याचा चेंज असा होतोय बघा. आता एक्झाम्पल बघा, he is too weak to walk, he is weak enough not to walk. आता he is इथे बरोबर, is weak enough not to walk, negative sense जसं तसा ठेवला, यात निगेटिव्ह, यात निगेटिव्ह, इनफ यूज करून देखील करता येऊ शकतो. त्यानंतर she is too intelligent to make such mistakes, म्हणजेच काय होतं इथे निगेटिव्ह सेन्स दिसतोय, टू मेक सच मिस्टेक्स. आता इथे शी इज, हे बघा, शी is to intelligent म्हणजे इनफ आहे. आणि इथे एक लक्षात घ्या, इथे निगेटिव्ह मिनिंग निघत नाही, पहिल्या याच्यामध्ये निघतो. She is intelligent enough not to make such mistakes. हे रूल्स फार महत्वाचे आहेत, अशाच याच्यावरती एक्झाम मध्ये प्रश्न विचारले जातात, जेणेकरून विद्यार्थी कन्फ्यूज होईल आणि तो चुकीचा आन्सर तिथे टिक करून बसेल. नेक्स्ट बघा, टू टू कसं करायचं आहे, यामध्ये रूल नंबर 4, यातलं टू टू कसं करायचं, cannot, could not, without, so that.
म्हणजे सो that न यूज करता कसं होतं? Instead of using so that किंवा नॉट जे आहे आपण यूज करतो, you can directly rewrite with cannot or could not. The milk is too hot to drink. I cannot drink the milk because it is hot. काय दिलंय बघा, कुठलंही यूज न करता इथे कॅनॉट घेतलंय. I cannot drink the milk because it is hot. Negative sense आलाय. Number 5, too to beyond. Beyond देखील यूज करता येतं. कसं करता येतं ते बघ. Too can be expressed as beyond in abstract context. जसं की the problem is too difficult to solve. कसं केलं बियॉन्ड यूज करून? The problem is beyond solving. The problem is beyond solving. त्यानंतर बघा रूल नंबर 6, टू टू ला इनकॅपेबल ऑफ, म्हणजे टू टूचा कशामध्ये ट्रान्सफॉर्म केलं तर incapable of V1 plus ING. Example, he is too careless to notice details. Negative sense आहे. He is incapable of noticing details. He is incapable of noticing details. हे स्ट्रक्चर लक्षात ठेवा, महत्वाचं आहे, इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर टू टू जे आहे cannot, bear, stand, help, idiomatic use actually हा इमोशन किंवा फिजिकल कंडिशनच्या केसमध्ये वापरला जातो. The pain was too much to bear, सहन करू शकत नाही, म्हणजे I could not bear the pain, physical कंडिशनच्या बाबतीत. तर अशा पद्धतीनं आपण वेगवेगळे इथे रूल्स बघितले, कुठल्या पद्धतीनं चेंजेस करायचे बघितलेलं आहे. आणि रिमूव्ह टू समजून घेण्यासाठी तुम्हाला आणखीन याची प्रॅक्टिस करावी लागणार आहेत. रूल्स हे पाठ न करता याची जेवढी प्रॅक्टिस कराल ते तुमच्या लक्षात राहतील. प्रॅक्टिकल नॉलेज असणं फार महत्वाचं आहे. फक्त त्याला वाचायचं आणि सोडून द्यायचं जमणार नाही, त्याचा अनालिसिस करून तुम्हाला करावं लागणार आहे सगळा स्टडी. आणि English grammar is just like mathematics. So thank you students for attending this session.